कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेले आठ दिवस सतत पडणारा पाऊस यामुळे ग्रामीण भागातील अनेक रस्ते मोठ्या प्रमाणावरती खचले आहेत. तर काही डोंगर भागात रस्त्यालगत असणाऱ्या घरांना डोंगर खचल्याने धोका निर्माण झाला आहे. तर रस्ताच नसल्याने वाहन देखील येथे येत नाही. त्यामुळे आजारी लोकांना रुग्णालयाकडे नेताना डोलीच्या किंवा घोंगडीतून घेऊन जावे लागत आहे. असाच प्रसंग वेंगुर्ले मठ परबवाडी येथील वस्तीवरती उद्भवलाय. वेंगुर्ले मठ सातेरे मंदिरकडे डोंगर भागातून जाणारा रस्ता खचला असल्याने परबवाडी येथील चाळीस घरांना अतिवृष्टीमुळे धोका निर्माण झाला आहे. डोंगर भागातील रस्ता खचल्यामुळे रुग्णांना रुग्णालयाकडे नेताना डोलीचा आधार घेत पायपीट करत मुख्य रस्त्यापर्यंत न्यावे लागत आहे. तर शाळकरी मुलांना रस्ता खचल्यामुळे याच रस्त्यावरती कसरत करत शाळेत जावे लागत आहे. त्यामुळे मठ येथील ग्रामस्थातून तातडीने शासनाने रस्ता करावा अशी मागणी जोर धरत आहे.
रस्त्याची दुर्दशा तुम्हाला तर माहिती आहे तिथे येऊन प- प्रशासन सुद्धा लक्ष घालत नाही, कोणच लक्ष घालत नाही आहे. आणि ह्याच्यापुढे चाळीस घरं आहेत इथे, चाळीस घरामध्ये एखादी दुर्घटना झाली किंवा काय झालं तर नेण्याचं प्रश्न येत नाही आहे, वाहनच नाही येऊ शकत नाही, त्यांना फटकुरातून किंवा ह्याच्यातून घालून घ्यावं न्यावं लागतं आम्हाला, अशी परिस्थिती आहे. आणि चाळीस घरांचे इथे कोण म्हातारी माणसं आहेत, अ शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा आणि कोणी जर ॲक्सिडेंट झालं काय झालं ह्याच्यामध्ये तर कसं नेणार आहे? आणि ह्याच्यावर प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही. रस्ता मंजूर होऊन सुद्धा अ घड घडोघडी ग्रा ग्रामपंचायतीत हे देऊन सुद्धा कागदपत्र करून सुद्धा अजूनपर्यंत त्याचा द दखल घेतली जात नाही आहे. बघा तो प्रशासनाने येऊन स्वतः येऊन बघावं अ की किती घरांना धोका आहे. अ सगळी डोंगराळ भाग आहे, उद्या दरड बिरड कोसळली काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला पूर्ण रस्ता आणि व्यवस्थित करून पाहिजे. अ हे घळण सुद्धा हे बघा बघितली तुम्ही किती डेंजर झालेली आहे.
वारंवार प्रशासनाकडे, ग्रामपंचायत स्तरावर, आमदारांपर्यंत, प्रत्येकांपर्यंत आम्ही वर्षपर्यंत पोहोचलो प्रत्येक ऑफिसात, पण आजपर्यंत ह्याची कोणीही दखल घेऊ नाही. ज्यावेळी इलेक्शन येला काय प्रत्येक प्रतिनिधी, आमदारांची लोकं म्हणा ज आणि बाकी जे कोण असतात राजकारणी, प्रत्येक पक्षवाले वेगवेगळ्या पक्षवाले हय येतात आणि मग सांगतात की तुमचं काम मंजूर झालेलं असा, आता आमकां मतदान करा. मग त्यावेळी प्रत्येकजण आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून मतदान करतो, पण आजपर्यंत प्रत म्हणजे त्यांच्यानी आमच्याकडे दूर ह्याच केलेली आहे पूर्णपणे. आम्ही वारंवार शासन दरबारावर म्हणा मागणी करतो, तर प्रत्येक पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणा, समजलं, प्रत्येक ह्याच्यातलं शाखा प्रमुख म्हणा, प्रत्येकाकडे आम्ही हे करून पण अजून कोण ह्याच्याकडे हे करत नाही. रस्तो मंजूर झालेलो असा, समजलं, मग रस्तो मंजूर झालेलो असा, पण पुढे पण त्याची काय हे होऊक नाही ना अजून. कॉन्क्रिटीकरण मंजूर झालो पण अजून पुढे त्याची काय हे होऊक नाही, दखल कोणी अजून घेऊक नाही असा.
दखल घेतली.
इथे भरपूर पाऊस पडलेला आहे आणि इथे तर दरड कोसळण्याची शक्यता आहे. आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना भरपूर प्रॉब्लेम होतो शाळेत जायला. इथे कुठे रिक्षा मिळत नाही, कुठे बाईकवरून न्यायला पण मिळत नाही. त्यामुळे इथे खूप कठीण परिस्थिती झालेली आहे. शासनाने इकडे जरा लक्ष द्यावा. नुसतं फक्त इलेक्शनसाठी येऊ नये, आमच्या रस्ता बघण्यासाठी पण यावा. नाही, इथे वाहन काही येऊ शकत नाही, आम्हाला पालखीत बसून न्यावं लागतं त्यांना. त्याच्यामुळे खूप परिस्थिती कठीण झालेली आहे आमची. नाही, फक्त इलेक्शनच्याच वेळी येतात, मध्ये येतच नाहीत ते. आमची आता हा रस्ता तरी निदान सुरक्षित व्हावा एवढी आमची इच्छा आहे. नीट व्हावा रस्ता.